जय भीम, जय संविधान सर्वांना. लाईव्ह येण्याचा मुद्दा असा आहे की जे इथे असणाऱ्या आरक्षणासाठी झटत असलेले मनोज जरांगे, आम्हाला काही कोणाशी वैर, कोणाचा असणारा राग वगैरे काही द्वेष नाही. आम्ही पहिल्यापणापासूनच असणारा मराठा आंदोलनाला पाठिंबा करतो, आजही करत आहोत. पण कुठंतरी एक गोष्ट ध्यानात घेतली पाहिजे की इथे असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेलं आपल्याला आरक्षण चालतं आणि त्याच आरक्षणासाठी तुम्ही इथे लढत आहात, पण इथे असणारी त्यांची प्रतिमा एक सुद्धा तुम्हाला चालत नाही. हे असणारं मला कुठंतरी तुमचा असणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी असणारा द्वेष हा कुठंतरी आम्हाला कळतोय. इथे असणारी ही असणारी परिस्थिती आहे. आणि दुसरा जर मुद्दा घ्यायचा झाला तर इथं असणारं काही बांडगुळं असे म्हणत आहेत की आम्हाला आरक्षण फक्त असणारं इथं शिक्षणासाठी पाहिजे आणि इथे असणारं आमची भराभरी असणारी तुमची 7 पिढ्यासुद्धा करू शकत नाही. ते बाबा एक गोष्ट ध्यानात घे, आम्ही कोणाची बरोबरी करायला आलो नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढी आम्हाला हे दिली आहे ना की आम्हाला कोणाची बरोबरी करायची समोरच्याची लायकीसुद्धा नाही, ही गोष्ट ध्यानात ठेव. अरे तू 7 पिढ्या म्हणतो ना, तुझ्यासारख्या 10 जरी पिढ्या आल्या ना तरी पण काय होत नाही, ही गोष्ट असणारी ध्यानात घे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आमच्या बापाच्या काळात सुद्धा म्हणत होते, अरे हा आपल्या जातीचा नाही आहे, काय नाही काय नाही, पण आज त्यांचं एवढं वर्चस्व आहे की त्याच्या लायकीचा आत्तापर्यंत माणूस कोणी नाही, ही गोष्ट ध्यानात घे. अरे बरोबरीची गोष्ट करतो, ज्या बरोबरीची गोष्ट करतो ना तिथं मनोज जरांगे बघ कसा बसलाय तो. त्यामुळं इथे असणारं बराबरीची गोष्ट नका करू. आमची बरोबरी करण्याची आणि आम्हाला बरोबरी करण्याची आदत पण नाही आहे. जिथे आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेवढं आम्हाला दिलं तेवढ्यामध्ये असणारं आम्ही खुश आहोत. आणि एक गोष्ट सांगतो, आपला समाज प्रतिष्ठा हे पणाला लावून इथे असणारे मनोज जरांगे ज्या आरक्षणासाठी लढत आहेत त्यांना आमचा पाठिंबा आहे आणि जे काही मनोज जरांगेची मागणी आहे ती मान्य आहे. पण इथे असणारे कुठंतरी जातीय तेढ निर्माण होऊ नये म्हणून त्यांनी सुद्धा काही बांडगुळांना सांगितलं पाहिजे की जातीय तेढ निर्माण होणार नाही असं कोणतं वक्तव्य करू नका आणि असं वागू सुद्धा नका, नाहीतर त्यांना चोप दिल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट असणारी ध्यानात घ्या. जय हिंद.